भारतीय एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय अखंडता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध, ईसाई,
कष्टकऱ्यांच्या एकजुटीचा, हमाल कष्टकऱ्यांच्या एकजुटीचा, गोरगरीब कष्टकऱ्यांच्या एकजुटीचा.
जिंदाबाद. वीस नोव्हेंबर संविधान दिन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. लोकशाही स्वतंत्र समता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. लोकशाही स्वतंत्र समता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बंधुता, धर्मनिरपेक्षता, शांती, अहिंसा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
मराठवाडा लेबर युनियन हमाल मापाडी महामंडळ यांच्या वतीने आज छत्रपती संभाजीनगर शहरामधून सव्वीस नोव्हेंबर या संविधान दिनाच्या निमित्ताने एक मोटारसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही मोटारसायकल रॅली गोरगरिबांच्या विविध प्रश्नांच्या सोबतच भारतीय संविधानाच्या संदर्भामध्ये नागरिकांमध्ये एक जागृती निर्माण व्हावी या उद्देशाने ही मोटारसायकल रॅली आम्ही शहरभर काढत आहोत. सर्वप्रथम आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणाहून आता निघत आहोत. पुढे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महात्मा गांधी शहागंज येथील पुतळा, त्याचबरोबर भडकल गेट येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, विद्यापीठ गेटवरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, मिल कॉर्नरवरील छत्रपती शाहू महाराज यांचा पुतळा आणि कलेक्टर ऑफिस समोरील अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा, सिडकोमधील वसंतराव नाईक साहेबांचा पुतळा, या सगळ्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करत संपूर्ण शहरभर संविधान जागृती करण्यासाठी ही मोटारसायकल रॅली आम्ही काढत आहोत. संविधान रॅलीचा उद्देश संविधानाच्या माध्यमातून देशातल्या भारतीय नागरिकांनी सजग व्हावं, संविधान समजून घ्यावं, संविधानातील जी मूल्य आहेत समता, स्वातंत्र्य, त्याच्यानंतर न्याय, एकात्मता, बंधुभाव, लोकशाही, धर्मनिरपेक्षता या मूल्यांवरून देशाने आणि सत्ताधाऱ्यांनी वाटचाल करावी आणि कोणीही या देशामधला गोरगरीब असेल, कष्टकरी असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, या सर्वांना न्यायापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. नुकतेच भारत सरकारने ज्या कामगारांच्या चार संहिता बनवलेल्या आहेत, जे जे चार कायदे बनवलेले आहेत, त्या कायद्यांची अंमलबजावणी देशामध्ये आणि राज्यामध्ये सुरू केलेली आहे. ते कायदे कसे कामगार विरोधी आहेत यासाठी सुद्धा आम्ही कृती कार्यक्रम आणि तो जनजागरणाचा कार्यक्रम आजच्या सव्वीस नोव्हेंबर दिनी करत आहोत. धन्यवाद.